बायको आपली असू दे नाहीतर लोकाची, तिला फिरवायला घेऊन जाणे हे आपले कर्तव्य आहे. chenglya bole kuhu. आपली शेजाऱ्याबरोबर किती पण भांडणं असू दे, पण त्यांच्या संडासात हागायला जायचं डेअरिंग प्रत्येकामध्ये नसतंय. chenglya bole kuhu. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे चंगळ्या भाऊचं काही प्रेमभंगी आणि डॉनगिरी, भाईगिरी आणि एकदम जबरदस्त खतरनाक व्हिडिओज. पण त्याच्या अगोदर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिले तर सबस्क्राईब करून टाका. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आब्बा डब्बा जब्बा.
साखरेचं पोत सुईने उसवलं, तिने मला पावडर लावून फसवलं. chenglya bole.
आपलं तोंड काय हाय, आपला एक डोळा पूर्वेला आहे, एक डोळा पश्चिमेला आहे. आणि तू चंगळ्या भाऊ काय म्हणतोयस की बाबा पोरगीनं पावडर लावून तुला फसवलं. पावडर लावून तिला फसवलं नाही तर बरोबर तुझ्या गांडीला तिनं चुना लावलाय. तर मी काय म्हणतो बाबा, चंगळ्या भाऊ कशाला गोऱ्या पण पोरगीच्या पावडर लावणाऱ्या पोरगीच्या मागं लागायचं? आजपर्यंत खरं सांगतो, पावडर लावणाऱ्या पोरगीच्या मागं जो जो लागलाय तो पैशाकंड कंगाल झालाय, पाक रस्त्यावर आलाय. आणि हे कसलं व्हिडिओ एडिटिंग केलंय, कसलं इकडं तिकडं अशी कबूतर उडते ते फरारा हवेत सगळे अशी उडत जाते, ते काय अंडरपॅन्टमध्ये घालून ठेवलेले का काय?
अरे लायकीची गोष्ट करू नको बाबा, तुझ्या बंदुकीपेक्षा माझे लोक डोळे बघून घाबरतात. कसा chenglya bole kuhu.
आत्ता चंगळ्या भाऊ खरं बोलला बघ. चंगळ्या भाऊचं डोळं बघून नुसती माणसं घाबरत्यात. बंदूक बिंदूक हे छाटछूट आहे. नुसतं चंगळ्या भाऊनं असं केलं का नाही की माणसं अशी लोळत्यात, कडनं अशी पळत्यात, थांबत नाही. चंगळ्या भाऊ माफ करा माफ करा अशी म्हणतात. समजा तुम्ही व्हिडिओ बघायला लागला सोशल मीडियावरती, इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती कुठेतरी व्हिडिओज बघायला लागलाय आणि तुमच्यासमोर एखादा व्हिडिओ आलाय असा केलेला, chenglya bole chenglya bole,
chenglya bole kuhu.
समजून जायचं तो माणूस लय बाद आहे, त्याचं डोळं लय बाद आहेत. असं केलं का नाही पुढ्यातलं माणूस गार.
विचार बदला, आयुष्य बदलेल, सवय बदला, नशीब बदलेल. chenglya bole kuhu.
अरे चंगळ्या भाऊ तू काय म्हणला आता, विचार बदला आयुष्य बदलेल, सवय बदला नशीब बदलेल. अरे तू काय करतोय, झोपताना उठतोयस, हागताना उठतोयस, मुतताना उठतोयस, येतोयस मोबाईलच्या पुढ्यात chenglya bole kuhu, chenglya bole kuhu.
chenglya bole kuhu.
मला तरी वाटतं या चेंगळ्याच्या गावाच्या आजूबाजूच्या गावातनी एक कावळा सुद्धा बघायला मिळणार नाही. सगळं कावळा आपलं काजा बोजा सगळं साहित्य गुंडाळून कुठेतरी गायब झालं असतील. म्हणलं असतील बाबा ह्यो एकटाच कावळा इथं असू दे, आपली काय इथं किंमत नाही. आणि ती ढेरी केवढी वाढली आहे, पोट बघ केवढं मोठं व्हायला लागले, बटणं बिटणं अशी टाईट झाले ते. जरा व्यायाम बियाम कर, जिम वगैरे लाव, काहीतरी सकाळचं उठून पळायला जाईत जा. त्याच्या आयला एखाद्या गरोदर बाईसारखं असं फुगलंय सगळं. एखाद्या खोळ्या बाबड्या माणसानं जर बघितलं तर म्हणेल त्याच्या आयला हिची वटीभरणीचा कार्यक्रम ठेवूया.
ग कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग.
प्रेम केलं तुझ्यावर, तुझी साथ काय, तुझी सावली सुद्धा सोडून जाणार.
नाही. chenglya bole कुहू.
अरे चंगळ्या भाऊ, तू प्रेम केलंस रे तिच्यावरती, तिला साथ देणार होतास, तिची सावली सोडून जाणार नव्हतास, पण तिचं तुझ्यावर प्रेम नको का? एकतर्फी प्रेम करून तिचं प्रेम नको तुझ्यावर? ती तुझ्याकडे बघत पण नव्हती आणि तू तिच्यावर प्रेम करून बसलास. अरे बाबा, तिचं लग्न होऊन 4 वर्ष झाली, तिला 4 पोरं आहेत रे, 2 पोरं 2 पोरी, अजून पण तुझं तेच चालू आहे वे, तुझी साथ सोडणार नाही, तुझी सावली सोडणार नाही. अरे चंगळ्या भाऊ, कुठली तरी गरीबाची काळी सावळी बघ तू पण आणि लगीन करून रिकामावे. मला तरी वाटतं हे कुहू कुहू करून तुझं डोसकं पाक रिकाम व्हायला लागले.
chenglya bole कुहू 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 कुहू.
प्रेम म्हणजे एक नजरेला होणारा गोड प्रवास. तसा chenglya bole कुहू.
आता चंगळ्या भाऊ, तू काय म्हणतोयस की बाबा प्रेम म्हणजे नजरेला होणारा एक गोड प्रवास. आपला डोळा ह्या कोपऱ्यात एक बघतोय आणि त्या कोपऱ्यात एक बघतोय. मला तरी वाटतं या चंगळ्या भाऊनं भरपूर पुरींच्या वरती प्रेम केलाय आणि त्या पुरींना बघून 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 ह्यांची नजर पाक गोड प्रवासात पाक मग्न झाली आहे.
अरे काहीतरी चांगलं कर जीवनात.
रस्त्याच्या वाट्यावर मला तू दिसली, तुला पाहताच तू माझ्या हृदयात बसली.
रस्त्याच्या वाटेवर ती मला दिसली आणि ती एकदम डायरेक्ट हृदयात बसली, असं चंगळ्या भाऊला या रीलमधनं म्हणायचं, या व्हिडिओमधनं म्हणायचं आहे. पण मी काय म्हणतोय चंगळ्या भाऊ, ती तुझ्या हृदयात बसली, तिला बघितलंस तू, पण मागणं तिच्या बघितलंस का तिचा भाऊ आणि तिचा बाबा या लागलाय 90-90 मारून. जर त्यासनी त्या पोरीची छेड काढताना तू जर दिसलास तिच्या भावाला आणि तिच्या बाबाला, तर खांबाला बांधून गांडीवरती चाबकाचं फटकं मारतील.
अरे पावसा लागली आहे चावल तुझ्या येण्याची, तू ये तू बरस चिंब चिंब भिजव. ये रे ये रे पावसा. chenglya bole कुहू.
तू ये, तू बरस, तू बी झव. काय म्हणते रे ये बाबा चंगळ्या, काय तुझं काय लक्षण मला चांगलं वाटत नाही. भर उन्हात तू पावसाला ये म्हणून सांगा लागलायस, भर उन्हात तू छत्री घेऊन उभारलायस, कसा पाऊस येईल रे? अरे चंगळ्या, तू तिथं चड्डी काढून अंडरपॅन्टवर जरी नाचलास तरी सुद्धा पाऊस पडणार नाही. अरे कसलं ऊन पडलंय तिथं आणि तू पावसाला ये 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 म्हणून सांगा लागलायस. अरे चंगळ्या, त्या पावसाला पण काहीतरी इज्जत आहे, त्याला पण काहीतरी मान मर्यादा आहे. पडायच्या टायमिंगला तो पडतोयच की, पूर काढतोय. आणि कसला पाऊस पाहिजे तुला भर उन्हात? त्याच्या आईला काय बी कुठनं बी याच्या डोक्यात सुचतंय, कुठनं बी कंटेंट शोधून काढतंय. भर उन्हात पाऊस पडतोय, भर पावसात ऊन पडतंय, त्याच्या आईला अवघड आहे बाबा. chenglya bole कुहू.
शेंगदाण्या निघ इथून.
तर मित्रांनो, आपलं व्हिडिओ फक्त आणि फक्त comedy आणि एंटरटेनमेंटसाठी असतात, बाकी कोणी याला पर्सनली वैयक्तिक घेऊ नका. बाकी काय नाही, आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद, भेटूया अनेक व्हिडिओमध्ये.